जय जय विठ्ठल रखुमाई, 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 जय जय विठ्ठल रखुमाई,
दादा!
मुक्ते, जाऊ दे त्याला.
जाऊ दे म्हणजे कसा जाऊ देऊ गुरुदादा? अरे हाच माझा दादा, ज्यानं मला गीतासार शिकवलं. हाच माझा दादा आई बनला, बाप बनला आणि आता पोरक करून चाललाय. गुरुदादा, अरे या या सगुण रूपाचा त्याग तरी कसा करू रे मी? या सगुण रूपाचं दर्शन कसं त्यागू? थांबवणार रे त्याला गुरुदादा, थांबवणार.
मुक्ते, ए मुक्ते, मुक्ते, अगं हे उपजे आणि नाशे ते मायावशे दिसे, येरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशी. आणि मी कल्पांतापर्यंत इथेच असणार आहे. ठाऊकी आहे ना? चला, मुक्ताई म्हणजे साक्षात आदिमाया, चितकला. ती हसली. आता येतो.
ओ तीन वेळा जेव्हा जोडिले कर कमळ, आ तीन वेळा जेव्हा जोडिले कर कमळ, झाकियेले डोळे ज्ञान देवे, भीममुद्रा डोळा निरंजनी लीन, झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव, झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव. नामा म्हणे आता लोपला दिनकर, नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, बाप ज्ञानेश्वर.
सर्वांना खूप खूप धन्यवाद.
उद्याच्या महत्त्वाच्या काही सूचना आहेत.